नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आर्महोल कर्व कसा बनवायचा हे पाहणार आहे. काही काहींना दुकानात लगेच अवेलेबल होत नाही, तर त्यांच्यासाठी आपण आज घरीच आर्महोल कर्व कसा बनवायचा हे पाहणार आहे. तर त्यासाठी मी एक असा जाड कवर घेतलेला आहे, पुट्टा घेतलेला आहे. तर त्यावरती आधी आपण सिक्स सहा असं इंग्लिशमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. जास्त असा कर्व नाही द्यायचा. तर बघा अशा पद्धतीने मी आधी सिक्स या पद्धतीने असं या पद्धतीने आकार काढून घ्यायचा. तर आता बघा इथे आपण कसं करायचं, जवळजवळ आपण इथून इथपर्यंत दोन अडीच इंच अंतरावर पहिल्यांदा एक इंच, परत सव्वा इंच, सव्वा इंच असं अडीच इंचापर्यंत आपण सव्वा इंचाचं मार्किंग करणार आहे. तर सुरुवातीला या इथे जरा आपल्याला असं एक इंच तिरकं असं मार्किंग करून एक रेष करून घ्यायची. आता बघा एक इंच, परत एक इंच आणि एक वर पॉइंट आणि सव्वा इंच, सव्वा इंच आणि सव्वा इंच आणि इथून इथपर्यंत कमीत कमी साडेपाच इंच अंतरावरती आपण दीड दीड आकार असा करत नेणार आहे. सव्वा इंच आणि एक रेष, सव्वा इंच आणि एक रेष, या इथे सव्वा इंच आणि एक रेष. परत इथे आपण हे साडेपाच जे मार्किंग केलेलं आहे इथे दीड, इथून ही दीड, इथं ही दीड. आता हे दीडच मार्किंग करत जायचं आहे. आणि परत आपणाला एक इंच, सव्वा इंच, सव्वा इंच करत असा आकार जोडून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला आकार जोडून दाखवते. अगदी सोपं आहे आणि तुम्ही लगेच बनवू शकता. या पद्धतीने बघा.
तर बघा, अगदी दोन मिनिटातच आपला कर्व तयार झालेला आहे. आता या इथे मी स्केच पेनने तुम्हाला डार्क करून दाखवते. फक्त स्ट्रेट असा सिक्सचा आकार काढून घ्यायचा आणि एक इंच एक इंच सव्वा इंच असं करत करत दीड इंच आपण मार्किंग आणायचं इथपर्यंत आणि इथून परत आकार कमी करायचा आहे या पद्धतीने. आता बघा, हा आकार आहे ना, आपण असा डायरेक्ट असा आत घ्यायचा नाही. तर अगदी दोनच मिनिटात आपला हा कर्व रेडी झालेला आहे. तुम्ही या इथे पाहू शकता. आता हे आपण कट करून घेऊया. अगदी हळूहळू असा आपण आकार कट करत जायचा आहे. आपण जे हे आकार दिलेला आहे यावरतीच आपण कट करत जाऊया. एकदम जाड पुट्टा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे कर्व टिकतो भरपूर दिवस. एकदम पाप पातळ पेपर घेतला तर लगेच फाटून जाईल. मी हे आकार नंतर कट करून काढणार आहे. हा जाड कवर आहे. तर या इथे हा आतला आकार पण आपण कट करून काढूया.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आकार तयार आहे. या इथे थोडंसं काही कमी जास्त झालेलं आहे, ते कट करून काढायचं. तर बघा आकार एकदम छान आलेला आहे, आपला फ्रेंच कर्व तयार झालेला आहे. आता आपण तुम्हाला शेप देऊन दाखवूया. तर मी या इथे फक्त तुम्हाला शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग करून दाखवणार आहे. फक्त आपल्याला याने आकार कसा येतो हे पाहायचं आहे. तर विकत घेतलेल्या कर्व सारखाच आपला आकार येतो. तर बघा इथे शोल्डर साडेपाच, साडेपाच, मुंडा सहा आणि ही एक सरळ रेषा आखून घेऊया. आता या इथे या इथे आपण चेस्टचं मार्किंग नऊ इंच घेऊ आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तर बघा आपण या इथे पहिल्यांदा अर्धा इंच असं बाहेर जायचं आणि आकार द्यायचा आहे. इथून एक इंच आणि इथून ही एक इंच. तर बघा हा कर्व असा ठेवायचा. हे सव्वा इंचाचं मार्किंग, हे इथून इथं एक इंचाचं मार्किंग जे केलेलं आहे इथून आपण असा कर्वचा आकार द्यायचा कर्वने. तर बघा किती छान आकार जमलेला आहे. आणि ह्या आतला आकार असा कर्व ठेवून थोडासा कर्व हल्ला आहे इथं, तर व्यवस्थित पकडायचा आणि इथे आपण आकार देऊन घेऊ. तर बघा दोन्हीही आकार आपले किती छान आलेले आहेत कर्वने. तर अशा पद्धतीने तुम्ही हे कर्व घरीच बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.